नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. शिवसेनेच्या गोटातून, उद्धव ठाकरेंच्या गोटातून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा उलटफेर होण्याची शक्यता. पडद्याच्या मागे मोठ्या हालचाली नेमकं काय करते बघूया. आज दिवसभरातील राजकीय घडामोडी सुपरफास्ट 50 महाराष्ट्राच्या सद्यस्थितीतील महत्त्वाच्या राजकीय हेडलाईन्स. सध्या पैसेच नाहीत, त्यामुळे तूर्त शेतकऱ्यांना कर्जमाफी शक्य नाही. फडणवीस आणि कंपनीकडून गणवागणवी सुरूच, शेतकऱ्यांना फसवलं, आदित्य ठाकरे यांचा जोरदार हल्ला. 5 बिल्डरांनी शिवसेनेचे 116 कोटी रुपये भाडे थकवले. महाराष्ट्रामध्ये सरकारचेच खाते, सरकारचेच बिल्डर आणि सरकार फसवते शेतकऱ्यांना. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, हिंदुत्व आणि शिवसेना शिकवण्याच्या फंदात पडू नये, राऊतांचा टोला. ऐन महागाईच्या भरामध्ये मुंबईत मालमत्ता कर वाढणार. सर्वसामान्य या सरकारचा मोठा झटका. 12 ते 13% वाढीचा प्रस्ताव अखेर सादर. बीता 10 साल सबसे कम महंगाई वाला कालखंड रहा नरेंद्र मोदी जी. महाराष्ट्रासह देशभरामध्ये गेल्या 10 वर्षात सर्वात कमी महागाई असल्याचं नरेंद्र मोदींचं मोठं वक्तव्य. नवी विकास कामे नको, तिजोरीत खडखडाट आहे, आर्थिक भार सोसेना, राज्य सरकारने परिपत्रकच काढले. महाराष्ट्रामध्ये सध्या सरकारकडे एक दमडी नसल्याने वेगवेगळी कामं रखडल्याची सध्या मोठी बातमी. नवजात बालिकांसाठी आता श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना आणणार. 10,000 रुपये फिक्स डिपॉझिट जमा होणार. 8 मार्च रोजी जमलेल्या मुलींच्या खात्यावरती थेट 10,000 रुपये डिपॉझिट जमा होणार. रस्त्यावर नमाज पडल्यास बुलडोझर कारवाई करणार, योगी आदित्यनाथ यांचा इशारा. या इशाऱ्यानंतर युपीमध्ये राजकारण तापल्याची सध्या सगळीकडेच मोठी आहे चर्चा सुरू. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय राज्य सरकारला सोडणार नाही, राजू शेट्टी यांचा सरकारला पुन्हा मोठा इशारा. वसुलीसाठी लोक जर आले तर त्यांना रस्त्यात बुडवा बडवा. संपूर्ण राज्यात लवकरच ई बाईक टॅक्सी, 1 लाखाहून अधिक लोकसंख्येच्या शहरात परवानगी. मंत्रिमंडळाची अखेर मान्यता. महाराष्ट्रामध्ये होणार ई बाईक टॅक्सीला सुरुवात. खोक्याच्या आडून मला संपवण्याचा कट रचला जाते, लॉरेन्स बिश्नोई गँगला सुपारी. भाजप आमदार सुरेश धस यांचा अतिशय गंभीर आरोप. सरकार काय भूमिका याकडे सर्वांचं लक्ष.
न्यायालयाने जामीन फेटाळला. कोरटकरचा तुरुंगातील मुक्काम वाढल्याने सध्या कोरटकर बाहेर येण्याची शिवभक्त वाट, चपल्याने मारहाण करण्याची धमकी. राज्यात ई बाईक टॅक्सीला पुन्हा एकदा मिळाली महाराष्ट्रात परवानगी. मोठमोठ्या शहरात होणार ई बाईक टॅक्सी सुरुवात, सर्वसामान्यांना बसणार मोठा दिलासा, सरकारची भूमिका. घुसखोर बांगलादेशींची शांतीत क्रांती. बांधकामाच्या ठिकाणी मजुरी मिळेल तिथे वास्तव्य करतात. कमवलेल्या पैशातील अर्धी रक्कम मायदेशी पाठवायची आणि पुन्हा दाखला तयार करून इथेच राहायचं. मोठी काही जण म्हणाले अजित पवार महिना झाला बीडमध्ये आला नाही. अरे बाबा, मी बजेट करत होतो, 7,00,020 कोटींचं बजेट मांडलं. एकाने येऊन इथे 7,00,020 कोटी आकड्यात लिहून दाखवावं, अजित पवारांचा टोला. मुंबईत ढगाळ, कोकणात अवकाळी, 3 दिवस पावसाची शक्यता. उद्या आणि परवा राज्याच्या वेगवेगळ्या भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली हवामान खात्याने. दुकाने 24 तास सुरू ठेवायला काय हरकत आहे? पोलिसांना उच्च न्यायालयाने फटकारले. महाराष्ट्रात मुंबईसह वेगवेगळ्या मोठ्या शहरात दुकाने 24 तास सुरू ठेवायला अखेर परवानगी. अंतराळ यानातून अद्भुत दिसतो भारताचा नजारा. भारतीय अंतराळ कार्यक्रमात सहभागी होण्यास इच्छुक सुनीता विल्यम्स यांचं मोठं वक्तव्य. जुने वाहन स्वेच्छेने मोडीत काढल्यास नव्यासाठी 15% कर सवलत. सरकारचा मोठा निर्णय. दुचाकी, तीन चाकी वाहनधारकांना होणार याचा मोठा फायदा. सर्वसामान्यांसाठी लॉटरीच असल्याची भावना. वक्फ दुरुस्ती विधेयक आज लोकसभेत मांडले. याला अखेर मिळाली मंजुरी. सरकारने दिली मंजुरी. यामुळे विरोधी पक्षनेते आणि सरकारमध्ये धुमश्चक्री. रात्री वाजता झाले विधेयक मंजूर. गुजरातेत फटाका कारखान्यात स्फोट, 17 कामगारांचा झाला मृत्यू. शेजारची गोदामे झाली उद्ध्वस्त. मृतसंख्या वाढण्याची शक्यता. मृतदेहाच्या उडाल्या चिंधड्या चिंधड्या. त्यामुळे सगळीकडे बोंबाबोंब. सरकार विरोधात वातावरण संतप्त. धनंजय मुंडेंच्या सहकार्याने शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या. अंजली दमानियांकडून राजेंद्र घनवट, पोपट घनवटांवरती गंभीर आरोप. सरकार काय भूमिका घेणार याकडे लक्ष की धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा सरकार वाचवणार? मोठी भूमिका. प्रतीकने तोंडावर लघुशंका केली, छातीवर उडी मारली. संतोष देशमुख हत्या प्रकरण सुदर्शन घोलेच्या कबुली जबाबातून आणखी एक मुद्दा समोर. चाटेशी दोनदा बोलणे झाल्याचे केले मान्य. त्यामुळे आता कराड आणि मुंडेंच्या अडचणीत मोठी वाढ झाल्याची माहिती. तेलंगणात 40 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी, 3100 कोटी माफ, बळीराजाला दिलासा. महाराष्ट्रामध्ये सरकार कधी करणार कर्जमाफी? निवडणुकीच्या अगोदर दिलं होतं शेतकऱ्यांना मोठं आश्वासन, म्हणून आता ते आश्वासन न पाळल्याने शेतकरी संतप्त.